राहुरी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबन प्रकरणाचा तपास सीआयडीकडे द्यावा अशी मागणी मराठा समाजानं केली आहे. तर आरोपींचा तपास न लागल्यास 1 एप्रिलला राहुरी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केलं जाईल असाही इशारा दिला गेला. राहुरीमध्ये बुधवारी 26 मार्चला बुवासीन बाबा तालीममध्ये अज्ञात समाजकंटकानं छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला काळं फासून विटंबना केली होती. त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना तीव्र होऊन मोठा तणाव निर्माण झाला होता. याच विषयावरून अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांना मराठा समाजाच्या वतीनं निवेदनही दिलं गेलं. छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची विटंबना केल्यामुळं शिवप्रेमींच्या भावना तीव्र झाल्यात. पोलीस प्रशासन अद्याप छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकापर्यंत पोहोचू शकलं नाही. त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. त्या समाजकंटकाचे नाव जाहीर करावं. या घटनेचा तपास सीआयडीकडे द्यावा. 31 मार्चपर्यंत या मागण्या मान्य झाल्या नाही तर मराठा एकीकरण समिती, सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा राहुरी तालुका यांच्या वतीनं सर्व छत्रपती शिवशंभू प्रेमींना सोबत घेऊन मंगळवारी 1 एप्रिलला राहुरी पोलीस ठाण्यासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा मराठा एकीकरण समितीचे देवेंद्र लांबे यांनी दिला आहे. आणि होणाऱ्या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित प्रशासनाची असेल असंही सांगितलं गेलंय.
दिनांक 26 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला विटंबना करण्यात आली. या घटनेचा पडसाद राहुरीसह पूर्ण नगर जिल्हा व महाराष्ट्रामध्ये उमटलेले आहेत. राहुरी शहर हे शांतताप्रिय तथा एकदम सलोख्याने राहणारे लोक असताना या ठिकाणी अशी घटना घडल्यामुळे सर्व शिवप्रेमींच्या भावना अगदी तीव्र आहेत. आणि आजपर्यंत म्हणजे आज 29 तारीख आहे, पोलीस प्रशासनाकडनं कुठल्याही आरोपींना अटक करण्यात आलेली नाही, कुठली कारवाई करण्यात आली नाही. तसेच फक्त तपासाचे चक्र फिरवत आहेत असं काही दाखवलं जात आहे, भासवलं जात आहे. आज आमच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. आम्ही आज राहुरी पोलीस स्टेशन तथा तहसील कचेरी यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना देखील आज निवेदन दिलेलं आहे की आपण 31 तारखेपर्यंत ज्या समाजकंटकानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्याची हिंमत केलेली आहे अशा निष्ठुर लोकांना तुम्ही तात्काळ अटक करा. अटक न केल्यास आम्ही 1 एप्रिलपासनं या ठिकाणी राहुरी पोलीस स्टेशन समोर आंदोलन करणार आहोत. आणि याच्यामध्ये आमची मुख्य मागणी आम्ही केलेली आहे की राहुरी पोलीस स्टेशनकडे हा तपास न ठेवता हा तपास जो आहे हा CIDकडे देण्यात यावा. त्याचं कारण असं आहे की राहुरी पोलीस स्टेशनकडे सातत्यानं 83 ग्रामपंचायतीचा कारभार आहे. मी 90 एक कर्मचारी क्राईम रेशो थांबवायचा आहे की हा तपास करायचा आहे, अशा अनेक अडचणी त्यांच्या समोर आहेत आणि या सगळ्या तपास यंत्रणेवर मोठा ताणतणाव निर्माण होत आहे. त्याच्यामुळे एक स्वतंत्र समिती CIDच्या माध्यमातून स्थापन करण्यात यावं सरकारनं आणि तात्काळ या तपासाची नोंद 31 तारखेपर्यंत हे सगळं उघड झालं पाहिजे. या भावनेतून आम्ही मराठा एकीकरण समिती, सकल मराठा समाज, क्रांती मोर्चा यांच्या वतीने.
2 दिवसामध्ये जर या गोष्टी झाल्या नाही तर बलुतेदार समाजाला सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर आंदोलन करू आणि या आंदोलन या पोलीस प्रशासन माध्यमातून आपल्याला.
यावेळी राजूभाऊ शेटे, सचिन म्हसे, नितीन उर्फ बालूशेठ तनपुरे, अशोक कदम, प्रवीण देशमुख, सतीश घुले, प्रवीण तनपुरे, ईश्वर गाडे, देवेंद्र जाधव, विजय कोकडे, कांता तनपुरे, बापूसाहेब काळे, सागर ताकटे यांची उपस्थिती होती. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.